नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मी मसाला दूध बनवला आहे. घरच्या घरी मसाला दुधाचा मसाला कसा तयार करायचा आज हे मी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मसाला दुधासाठी मी गोकुळ सात्विक साधं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, ते तापत ठेवते. बघा, दुधाचा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट लागणार आहेत. चार अक्रोड घेतलेले आहेत, दहा बदाम घेतलेले आहेत, दहा काजू घेतलेले आहेत, सहा पिस्ते घेतलेले आहेत, चार वेलची घेतलेले आहेत आणि थोडंसं केशर लागणार आहे. हा आपला मसाला तयार करायचं साहित्य आहे आणि आपल्याला जायफळही लागणार आहे. हे बघा, एक छोटं जायफळाचा तुकडा लागणार आहे. तर आता आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. तर आता एक एक करून मी पॅनमध्ये सगळे ड्रायफ्रूट भाजून घेते. पहिले अक्रोड भाजून घेते. छान अक्रोड भाजले गेलेत बघा. त्यानंतर काजू भाजून घेते. विकतचा मसाला आणण्यापेक्षा घरीच असा मसाला तयार करून ठेवला तर कुठल्याही गोड पदार्थात तुम्हाला पटकन घालता येईल. बघा, आता बदाम भाजून घेते. बघा, बदाम छान भाजून झालेले आहेत. आता मी ह्यावर पिस्ते घालते. पिस्ते पण छान भाजून घेते. सगळे एक एक दोन दोन मिनटं लागतं ड्रायफ्रूट भाजायला, जास्त वेळ लागत नाही. आता बघा, पॅन मी ग बंद केलेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे आणि वेलचीचे दाणे टाक टाकून घेतलेत, घालून घेतलेत. आता बघा, मिक्सरमध्ये मी काजू आणि अक्रोड काढले होते. आता बदाम, पिस्ते आणि वेलचीचे दाणे घालून घेतले. आता हे सगळं थंड करून घ्यायचं आपल्याला, दहा मिनटातच थंड होतं. त्यावर मी जायफळ असं किसून घालते. बघा, आता याच्यामध्ये केशराच्या कांड्या मी घेतलेल्या आहेत थोड्याशा, त्याही आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता हे बारीक होईल. सगळ्याची पावडर करून घेतली आहे बघा मी. ह्यामध्ये काही जण हळदसुद्धा घालतात, मी नाही घातली आहे. बघा, हा पन्नास ग्रॅम आपला मसाला इथे तयार झालेला आहे दुधाचा. आता दूध बघा एका साईडला मी ठेवलेलं, तापत तापून आटलं आहे थोडंसं. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे दूध पावडर घालून घेणार आहे. त्या अगोदर मी चारोळीचे दाणे घातलेत दुधामध्ये, किंचितशी हळद, ही बघा, आता दोन चमचे मिल्क पावडर आहे ती मी या दुधामध्ये मिक्स करून घेते. आता दुधाचा मसाला आपण घालून घ्यायचा आहे आणि छान एक उकळी आणून घ्यायची आहे दुधाला. अजून एक चमचा घालते. तीन चमचे मी दुधाचे पावडर, दूध मसाला पावडर घातली आहे दुधामध्ये. आता इथे साखर घालून घेते. आपल्या आवडीनुसार तुम्ही साखर घाला. आम्ही कमी गोड दूध पितो मसाला, म्हणून मी तीनच चमचे घातलेली आहे साखर आणि दूधही अर्धा लिटर आहे. छान साखर विरघळली की आपला मसाला दूध तयार झालेला आहे. बघा, छान उकळी आली आहे. छान गरमागरम आपलं मसाले दूध तयार झालेलं आहे. गॅस केला आहे मी बंद. आता आपण सर्व करूया. सर्व करण्यासाठी मी चार बदाम आणि चार पिस्ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते चार तास अगोदर. ते आता सोलून घेते आणि त्याचे पातळ काप करून घेतलेत बघा ड्रायफ्रूट कटरने. ते मसाला दुधामध्ये छान दिसतात वरून, म्हणून मी केलं आहे. बघा, मसाला दूध मी सर्व केलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.